आता काय ठेवून घे, नंतरच घ्यावं. काय घेऊ?
हा, मा फोन. बरं, बरं. किरकिर जास्त घालू राहिले, राहूनच द्यायना ते विचारातच. साऱ्या लोकांना सांगायची घरात सगळं जाऊन भांडणं करू राहिले सारे. राहूनच येणार नाही म्हणजे.
नाही मी करता तू घेऊ नको जशी दळण तशी तिच्या संग गळ्याच्या पान किल्ला कसा बीज खाली करतो काळजी करू नको तिचा पान किल्ला घेतो तू ना चिंता करू नको तिच्या पेने पळून चौकी भस्म टाकता येईल.
हा, येईन ना.
एवढा करायचा उतरून टाक तिच्या किल्ला द्यायला लाव तुला गुण दिसला भेट. मला कोणी नाही.
तरस झाला नाही, इटल झाला म्हणला मला नाही. अरे बिंदा सुद्धा काय पडतो बाबा, नखरा काय देतो बाबा. अरे अशोक शेंडगे, अरे बिनसुद काय पड बाबा. अरे झटके आले होते त्याला बाबा, झटके आले होते त्याला बाबा.
काय म्हणली? रेकॉर्डिंग केलं माया. काय म्हणली?
अरे नको त्याला इथं मरण द्यायला, त्याच्या घरी देव म्हणले त्याला मरण.
दत्त मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, तिथला परिसर आहे, सर्व भाविक आहेत.
मरण आलं आमचं बाबा त्याला. अरे बाबाचे धुळ घर गेलं असतं म्हणले तू. अरे वावर होत त्याला, म्हणून दत्त काय म्हणले त्याला, मरण देत नाही तुझ्या दारामध्ये रे, मरण देत नाही तुझ्या दारामध्ये.
ज्यांना कोणाला लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा. मंदिरामध्ये जाऊन मी दर्शन घेणार आहे, तेव्हा तुम्हाला मूर्ती दाखवते कशी आहे ती.
म्हणून त्याला वाचिलं बाबा तिथं.
आवाज येत आहे का?
अरे करणी केली होती त्यांनी, मटणात घातलं होतं त्यांनी, मटणात घातलं होतं बाबा. अरे गाडीचं मटण आणलं होतं त्यांनी रे बाबा, गाडीचं मटण आणलं होतं त्यांनी, मटण आणलं होतं बाबा, मटण आणलं होतं त्यांनी.
ते काय रे होते
अरे गाडीवानी सारे माणसं फिरायला लावले त्यांनी. अरे गाडीचं मटण आणलं होतं त्यांनी रे बाबा, गाडीचं मटण आणलं होतं त्यांनी.
आत्ताच आले देवाला.
अरे गाडीचं मटण खाल्लं बाबा, गाडीचं मटण खाल्लं बाबा. अरे सारे गाडीवानी फिरायला लागले बाबा, सारे गाडीवानी फिरायला लागले, सारे गाडीवानी फिरते बाबा, सारे गाडीवानी फिरायला लागले.
नाही नाही, लाईव्ह चालू आहे. हो जरा खायचं.
अरे गाडीचं मटण घातलं त्यांनी, म्हणून गाडीवानी घर फिरत सार, येड झालं सारं घर. याला म्हणते येडी करणी, येड झालं घर सार. गार कशी फिरती, कशी झपाट्या मारती, तसं हे घर सारं झपाट्या मारत बाबा. अरे गाडीचं मटण चारलं बाबा त्यांनी, अरे गाडीचं मटण चारलं बाबा, अरे गाडीचं मटण चारलं बाबा त्याने. अरे दिवस झाला म्हणला आसराबाईचा मला. अरे इथं झाला म्हणे, झाला म्हणे,
पप्पा कडं बोला शांत मनाने द्यायचं डम.
देवस्थान त्यांना.
इथं झाला म्हणला. अरे आंघोळ घाला म्हणला मला. अरे त्याचे कपडे काढले, आंघोळ घातली त्याला.
हा,
अरे गोमतर नव्हतं घरात. अरे म्हणले गाय आणा सोडून, अरे गाय आणली सोडून, मग शिवला त्या गायला, मग झाला तो किले, नाही तर बिनचूक पडा होता बाबा.
या असं होय. कोणत्या आईची? आईची मावशी असं होय. यांच्यापेक्षा आला का राहिला?
देव का कमी नाही बाबा, करणी करणाऱ्याला पण धक्के देतो बाबा.
जाऊ दे बरं. हे असं चालू असतं काही नाही होईल ते क्लिअर.
आहे का नाही? कसा पडला होता का नाही?
हा
कसा पडला होता का नाही? अगं तोंड लावलं होतं त्याला देवाने तिथं, आला होता त्याला तिथं.
तिथे जे आहे ना बाबा.
पण म्हणले धक्का नको त्याला.
हा, ते आई माहिती मला.
अरे गरीबाचं घर जाईन म्हणले धून, म्हणून बाबाने त्याला धक्का दिला नाही. तसं घर त्यांनी गाडीवानी फिरायला लावलं बाबा, तसं त्याला मी गाडीवानी फिरायला जर नाही लावी तर का गाडीवानी फिरायला लावी त्याला जर नाही लावलं गाडीवानी फिरायला, त्याच्या घराची जर नाही केली धुळदाणी तर मला दत्त म्हणू नका न मला दत्त म्हणू नका. अरे ज्ञान आहे मला दत्ताचं रे, ज्ञान आहे मला दत्ताचं. अरे ज्ञान आहे मला दत्ताचं. अरे गुरु केला म्या दत्त, गुरु आहे माझे दत्त. दत्त माझे गुरु, दत्त माझे गुरु, दत्त माझे गुरु, दत्त माझे गुरु. बाबा त्यांनी देवत्व मार्ग भरपूर केले होते बाबा. घर म्हणले तर चांगले बंद केलं होतं, दरवाजे बंद केले होते बाबा. अरे घराला म्हणला कुलप लावा लागते बाबा. पण लखाबाई काय म्हणली, मी घराला कुलप लावून देत नाही तुला, मी तू घराला कुलप लावायला. मग लखाबाईना काय केलं, चेंडू घेतला हाताला, चेंडू घेऊन पळाली त्याच्या माग.
टाकू.
मग तो आला नाही बर का गोटन गावात. अरे गोटन गावचा रस्ता देवाने त्याचा दिला बर का. रस्ता दिला नाही त्याला, गोटन गाव ओलांडून पैठण मध्ये जायचा मार्ग दिला नाही बाबा त्याला. त्याला आता इकडं हिंडायला लावलं, त्याचे कार्यक्रम पण बंद केले बाबा. काही नाही राहिलं बाबा. तो आता बसला येड्यावानी, कसं घर येड्यावानी केलं म्हणून त्याला येड्यावानी बसावं लागलं बाबा. हे खोटं नाही बाबा. येडा झाला बाबा, त्याला दुखणं आला म्हणले त्याला रे बाबा.
हा.
महाराज गेले काय नाही मग.
आदर झाला म्हणले बाबा त्याला.
असं
दत्तू ते दुपारा
म्हणलं कोरड्या धरणीला रे कोरडा
काय माहिती घेते.
तिकडं देव आहे, इकडं नाही देव.
धरणीला. अरे आदर झाला त्याला बाबा, कॅन्सल झाला त्याला बाबा. तिथं नाही बाबा, तिथं दत्ताची गादी हाई बर का. करणी त्यांनी केली बाबा. अरे शेजुळाच्या घराला करणी त्यांनी केली. अरे त्याला हाय धुळ्या बाबाचं वार, धुळ्या बाबाचं वार. धुळ्या बाबाने चमत्कार दिला त्याला. अरे धुळ्या बाबाने चमत्कार दिला त्याला. धुळ्या बाबाने त्याला भरपूर दिलं होतं म्हणले. अरे सोनं करून दिलं होतं म्हणले बाबा. अरे माती धरली तर म्हणले सोनं होईन तुला. पण बाबांनी करणीचे मार्ग केले त्यांनी. बाबा लोकांचं सांगायचं नाही इथं आपल्याला, नाही सांगायचं बाबा. पण आता कॅन्सल झाला म्हणले त्याला. अरे कॅन्सल फुटन त्याचा. अरे आज त्याचे झाला बाबा. महिने हाई बाकी, महिने हाई बाकी. आज 2.5 महिन्याची मुदत हाई त्याची. मग आपल्याला होईन बर का माई. अशोक शेंडग्याला झाला म्हणले कॅन्सल, मरण पावन म्हणले तो. मग बाबांनी त्याला सुट्टी दिली नाही, बाबांनी सुट्टी दिली नाही. खपलं नाही बाबा.
चला, सर्वांनी जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
महादेवाचं ठाण हाय गावात रे, महादेवाचं ठाण हाय गावात.
आता आपण आरती चालू होती, मी बाहेर होते जरा.
करणी करत चालत तिथं त्यांनी करणी केली त्याच्या घराचं वाटोळं त्यांनी केलं बाबा, वाटोळं त्यांनी केलं.
आतमध्ये गेलं की सर्वांना दत्ताचं दर्शन होणार आहे. ज्यांना ज्यांना लाईव्ह दत्ताचं स्वयंभू दत्त आहे त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांनी पटकन कमेंट करून सांगा, म्हणजे मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दिसेल.
अरे जटाचं महादेव म्हणते त्याला, जटाचं महादेव म्हणते त्याला, जटाचं महादेव म्हणते त्याला. अरे करणी करणाराच कधी करीत नाही तो बर.
चला, जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
महागावाची वस्ती हाई खरी. महादेव म्हणला तर लय सत्याचा. गोटणगावच्या महादेवाला गर्दी होती किती रे, गर्दी होती किती. अरे मुंबई पुण्याचे लोक येते गोटण गावाला, यात्रा भरती गलुगली दाट. बोला महादेवाचा येळकोटन, बोला महादेवाचा येळकोट, काठीला लावा बोटन, बोला झटपट.
ज्यांना ज्यांना दत्तांचं लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे त्यांनी सर्वांनी फास्ट कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणून महादेवाने काय केलं, अशोक शेंडग्याला म्हणले करणी केली, करणी केली कशी त्याला बाबा, मार्ग नाही तुला बाबा.
आवाज येत आहे का कमेंट करून सांगा. जरा बाहेरचा आवाज आहे त्यामुळे आवाज थोडासा कमी येईल.
दवाखान्यात नेते रोज त्याला, पण कॅन्सल झाला म्हणले त्याला, कॅन्सल झाला म्हणले बाबा त्याला. आदेश. अरे बाबा 2.5 महिन्यात तो घराच्या बाहेर निघन म्हणले बाबा, गाडी वाणी घर फिरत म्हणले बाबा. अरे खपन नाही द्यावाला रे, खपन नाही द्यावाला. मग कॅन्सल दिला त्याला, त्याच्या बायकोला पण आजार झाला. अरे तिला पण कॅन्सल झाला बाबा. दोघाचा एक संबंध झाला, कॅन्सल दोघाला झाला. त्याच्या पोराला पण कॅन्सल सुरू झाला बाबा.
ज्यांना ज्यांना दत्तांचं लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा.
अरे ह्यो मार्ग कॅन्सलाचा झाला बाबा.
आवाज येत आहे का?
कसा दिला बाबा, धंदाच नव्हता त्यांचा.
आवाज येत आहे का? कमेंट करा फास्ट.
पण दत्त महाराज काय म्हणले, आता त्याला कॅन्सलाचा मार्ग देतो म्हणले.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
आता मग काय केलं दत्त महाराजांनी, त्याला कॅन्सलाचा मार्ग दिला बाबा. सत्य हाय बाबा, आम्ही खोटं बोलत नाही इथं. आदेश. लय जणाला करणे केले होते बाबा त्यांनी. अरे कवा तरी भगवंताला खपत नाही बाबा. भगवंत हाय खरा रे, भगवंत हाय खरा. अरे न्याव हाय त्याच्या जवळ बाबा, न्याव हाय त्याच्या जवळ. अरे कळसाला झेंडा जाऊन द्यायचा का नाही बाबा? कळसाला झेंडा लावायचा त्याच्या हातामध्ये.
ए, चला चला मग आज दर्शन घेऊन येऊ. चला दर्शन घेऊन.
अरे झोळी चिमट्याचा मान आहे त्याला रे बाबा, झोळी चिमट्याचा मान आहे त्याला.
हा चल जाय ना तू.
पण करणी केली त्यांनी लोकाला, खपलं नाही महादेवाला बाबा, खपलं नाही महादेवाला.
चला ना.
अरे कळसाचा झेंडा कळसाला लावीन म्हणलो, अरे कळसाचा झेंडा कळसाला लावीन म्हणलो, अरे कळसाचा झेंडा कळसाला
अगं कसं म्हातारा हुलगं सुद्धा मोडून टाकलं.
त्यांना बाहेर त्याचा कळस फोडून ठेवला बाबा, आता त्याचा कळस खाली आणला बाबा.
ए चला यायचं तर.
ही पाया पडून मी पाया पडून आली.
चला
कोणाचं फोटो काढते का काय?
मंदिराचा.
अरे मुद्दाम टाक.
चला, ज्यांना लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा. चला, ज्यांना लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे त्यांनी पटकन कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला, हे दत्त मंदिर आहे. स्वयंभू दत्तांनी इथं एका मुलीला दर्शन दिलेलं होतं. हे बघा, हे मंदिर आहे. ज्यांना ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी पटकन कमेंट करा. श्री गुरुदेव दत्त. चला बघा, आतमधील मंदिरामधील हा परिसर आहे. सर्वांनी कमेंट करा. जे व्ह्यू देत आहेत त्यांनी कमेंट करा. खास जे व्ह्यूजला आहेत त्यांनी कमेंट करा. हा परिसर आहे मंदिराचा. चला, जे व्ह्यूजला आहेत त्यांनी पटकन कमेंट करा.
कोणाच्या डोक्यावर ठेवून सांगा. हे घ्या, हे घ्या, हे घ्या. हा, आता तीर्थ दिलं, सगळं तीर्थ दिलं. तीर्थ बाहेर पण आहे, तिथं बी एक तीर्थ गेले. हा, चल पटकन पटकन चल.
थांबा एक मिनिट सारखा.
इकडे पण
ए इकडे पडे.
इकडे गेली.
3 लाख 3 गेला.
चला, कोणा कोणाला लाईव्ह दर्शन घ्यायचे आहे त्यांनी कमेंट करा फास्ट. जे व्ह्यूजला आहेत त्यांनी कमेंट करा. दत्त मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज येत आहे का? चला, ज्यांना लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे त्यांनी फास्ट कमेंटमध्ये सांगा कसं आहे मंदिर, कमेंटमध्ये फास्ट कमेंट करा. चला, ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी फास्ट कमेंट करा. चला, ज्यांना ज्यांना लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे त्यांनी कमेंट करा. ज्यांना लाईव्ह दर्शन यायचं आहे त्यांनी कमेंट करा फास्ट. चला, आता लाईव्ह बंद करत आहे. ज्यांना ज्यांना अजून पण दत्ताचं दर्शन घ्यायचं आहे त्यांनी कमेंट करा. चला बाय सर्वांना, गुड नाईट, बाय बाय.